नमस्कार, आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आपण आज जो बघणार आहे हा पडगिलवारचा Double Bull लिथियममधला बॅटरी, जी नवीन आत्ता व्हेरियंट आला त्यांचा. अगोदरचा आपण रेग्युलर बॅटरीचा पण बनवलेला आहे. आता ह्याचं आपण अनबॉक्सिंग करायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आत काय काय मटेरियल येतं किंवा मग काय क्वालिटीचं मटेरियल आहे ते बघायसाठी आपण आता ते अनबॉक्सिंग करतोय. ह्याचं जे मटेरियल येतं आहे हे सगळं बऱ्यापैकी तुम्हाला टाकीच्या आतमध्येच येत आहे, असं बाहेर काय येत नाही असं. त्याच्यामध्ये त्यांची हे एकदम हेवी अशी लान्स आहे, कारण हे जे बघू शकता आपण रेग्युलर मार्केटमध्ये अशा पद्धतीची लान्स येत नाही. तर ही जी लान्स येतो त्याच्यावरच त्यांचा लोगो पण येतो आहे किंवा नाव पण येतं आहे. त्याच्यावर एक लान्स येत्या, त्याचबरोबर ह्या स्टीलच्या दांड्या येत आहेत. म्हणजे हा पण फवारा एकदम बेस्ट आहे. आपण ते शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवू की ह्याचं फवारणी कशी होत्या किंवा कशा पद्धतीनं राहतंय ते. अशा पद्धतीनं जोडायचं आहे. त्याचबरोबर ही जाळी आहे, ही पाईप क्वालिटी बघू शकतो, कारण बऱ्यापैकी आपलं काय होतं आहे की ही पाईप क्वालिटी ही एकदम हेवी क्वालिटी आहे. कारण हे जे आपले पहिले होते त्याच्यापेक्षा हे प्रेस हुक आहेत सगळे, म्हणजे प्रेस नळी आहे ही सगळी त्याची. आणि त्याला पाठीमागच्या बाजूला ही जे असं म्हणजे पाईप आपली काय होतं की ही दबते, ही दबून दबून इथं खराब होती, त्यासाठी त्यांनी इथं त्याला स्प्रिंग पण दिले आहे प्लॅस्टिकमध्येच. एकदम हाय क्वालिटीची पाईप आहे. त्याचबरोबर हा 12 वॅटचा DC bulb आहे की ज्याला आपल्याला 3 ते 4 मीटर वायर आहे त्याची, आणि हा स्विच सहित आहे. म्हणजे बऱ्यापैकी कंपन्यांचा स्विच येत नाहीत, म्हणजे ज्या कंपन्यांचा बल्ब येतात त्यांचा स्विच येत नाहीत. त्याचबरोबर हा बॅक सपोर्ट आहे. अशा पद्धतीचा हा सर्व पंप आहे. एक छोटी गन आहे त्याच्यामध्ये, त्याला एक गनचा कनेक्टर ह्याच्यामध्येच येतोय. त्या कनेक्टरमध्ये की आपल्याला पंपाला साईडला लावायचं स्टँड एक येत आहे. हा नोझल येतोय, हा सिंगल होल नोझल, हा तणनाशकचा नोझल. तणनाशकच्या नोझलचा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ पण बनवला आहे की जेणेकरून तो जास्त माहिती होईल की कुठला नोझल कसा वापरायचा आहे. हा जो नोझल आहे हा आपण दोन्हीकडेही वापरू शकतो, म्हणजे गनला पण कनेक्ट होतो आणि ह्या स्टेनलेस स्टीलच्या ह्याला पण कनेक्ट होतो. त्याचबरोबर एकदम बेस्ट अशी ही मूठ पण त्यांनी दिल्या. ही एकदम भारी मूठ आहे, कारण हे जे आपल्या रेग्युलर ज्या ब्लॅक मुठा येतात ते जे वरचं बटन खराब होतं लगेच, त्यासाठी ह्यांचा जो ही मूठ आहे त्याचा लॉकिंग आतल्या बाजूनं सिस्टीम आहे सगळी, त्याच्यामुळं खराब व्हायचं काय प्रमाण नाही. त्यामुळे आपण इझिली आपण तिला ऑपरेट करू शकतो. ते ज्यावेळी आपण धरतो त्यावेळी असं फक्त पुढं टाकलायचं आणि मागं घ्यायचं आहे, तेवढ्या ते ऑपरेटिंग होतं आहे त्याचं.
सगळ्यात महत्त्वाचं की जो लिथियम पंप आपण वापरणार आहे त्याला लिथियमची बॅटरी त्यासाठी त्यांनी स्वतंत्र अशी त्याला चार्जर दिला आहे की त्याच्यावर आपण लिथियम चार्जर बॅटरी चार्जर म्हणून त्यांनी नाव दिलं आहे. तोच चार्जर आपण त्या बॅटरीला वापरला पाहिजे, नाहीतर काय होतं आहे की आपण तात्पुरतं इकडलं तिकडं तिकडचं इकडं जोडून घेतोय आणि त्याचा प्रॉब्लेम्स राहतोय, परत म्हणजे बॅटरी फुगते. हा डिजिटल मीटर आहे पाठीमागचा, सगळ्यात भारी वेरियंट आहे की जेणेकरून तुमची बॅटरी किती चार्ज आहे किंवा किती शिल्लक राहिल्या हे आपण पंप चालू असतानाच आपल्याला दिसून येते. आता ही बंद असल्यामुळे थोडं दिसत नाही, हे नंतर दाखवेन मी तुम्हाला. इथून हा बाहेर आउटलेट आहे पंपाचा, म्हणजे इथून हे पाणी बाहेर यायला आउटलेट दिलेला आहे. आणि जे ह्यांचे जे बेल्ट आहेत, हा बेल्ट क्वालिटी एकदम प्रीमियम आहे, कारण ज्यावेळेला आपण बेल्ट वापरतो तर हे जे बेल्ट आहेत हे इथला स्पॉटिंग दिलं आहे असं, आणि त्याच्यामध्ये कुशन आहे. आणि हा जो बेल्ट आहे हा कारचा बेल्ट होतो एकदम, त्याच्यामुळे त्याला आपल्याला जसं आपण पंप वापरतो त्यावेळेला असं जर पिळा पडला तर आपल्याला त्रास होतो खांद्याला, तर हा पिळा पडणारच नाही अशा पद्धतीचा हा क्वालिटीचा पंप आहे, म्हणजे बेल्ट आहे. त्याचबरोबर जे सगळ्यात भारी वेरियंट म्हणजे काय राहतं की ज्यावेळी आपल्याला बॅटरी खोलायची आहे त्यावेळी आपण इथून इझिली बॅटरी सहजपणे काढू शकतो, अशा पद्धतीचं त्याचं डिझाईन बनवलं आहे. म्हणजे पुढनं आपण जर बॅटरी समजा काही इश्यू आला तर आपण सहजपणे बॅटरी काढू शकतो. त्याच्यासाठी खायल्या बाजूनं हे सगळं जे मटेरियल काढायला लागतं, म्हणजे हे जवळपास 7 ते 8 स्क्रू येतात, तर ते स्क्रू न काढता आपण इझिली बॅटरीला काय वायर निसटले किंवा काय झालं तर आपण बघू शकतो. त्याच्यासाठी आपण ही इथूनच बॅटरी काढता येते. असं एकदम भारी. आणि त्याचा कलर म्हणा किंवा ही जी मटेरियल आहे ही तुम्ही क्वालिटी बघू शकता किती बेस्ट आहे अशी, एकदम प्लॅस्टिकसुद्धा एकदम प्रीमियम क्वालिटीचं आहे ते. त्याच्यामुळे हा जो पंप आहे आणि ह्याचं काय होतं, ह्याचबरोबर ही झालं इथं आपण हे इथून काढू शकतो, इथंच बसवू शकतो. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला इझिली आपण रानातल्या रानात करू शकतो तिथल्या तिथंच. त्याचबरोबर हे साईडला एक कवर दिलं आहे, म्हणजे हे कवर राहतं, ह्याच्यामुळे काय राहतं की आपण औषध मारताना जे पाणी पडतं काय होतं ते हे ते आपल्या बटनांच्या ह्याच्यामध्ये जाणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीचं हे इथं राहतं आहे. इथं काय येतं आहे, ह्याच्यामध्ये दोन येतं, इथं दोन मोटरला दोन म्हणजे बटन येतात, एक लाल कलरचं येतं आणि एक निळ्या कलरचं आहे. म्हणजे एक बटन दाबलं तर एकच मोटर चालणार, दुसरं दोन्ही बटणं चालू केलं तर दोन चालणार. हा रेग्युलरला एकच मोटर चालते, त्यामुळं हा रेग्युलेटरचं जे हे येतं म्हणजे हा रेग्युलर चालतो त्याला एकच मोटर चालते. इथंच आपण दोन मोटर ॲडजस्ट करू शकतो. इथं आपण चार्जिंगचं करता येतं, म्हणजे चार्जरही इथं बसवता येतो, त्याचबरोबर बल्ब पण इथं बसवता येतो. बल्बसुद्धा आपण अशा पद्धतीनं फिट करू शकतो. आता तो आपण उन्हामध्ये बनवतोय बरं का हा व्हिडिओ, त्यामुळे दिसणार नाही एवढं, पण अशा पद्धतीनं आपण करू शकतो. त्याचा परफॉर्मन्स जर बघितला तर मार्केटला सगळ्यात जास्त चाललेला पंप आहे हा. आणि जो लिथियम बॅटरी आहे ती एकदम आत्ता जी नवीन टेक्नॉलॉजी आपण बघतो तर त्या टेक्नॉलॉजीचा पंप आहे. एकदम वजनानं हलका आहे. जसं की जुनी बॅटरी जर आपण बघितली तर त्याची 3.5 किलोपेक्षा जास्त वजन येतं. तर ह्या जर बॅटरीचं आपण वजन बघितलं तर 300 ग्रॅमच्या आसपासच वजन येतं. 300 ते 400 ग्रॅम वजन येईल, त्याच्यापेक्षा जास्त वजन येणार नाही. आणि इझिली आपण सहजपणे अशी बॅटरी खोलू शकतो. अशा पद्धतीने जी पिन आहे ती पिन काढली की इथून बॅटरी खोलता येते. फक्त जर आपण कधी खोलली बॅटरी तर काळजी घ्यायची, जी वायर ज्या कलरची आहे ना त्याच पिनला जोडायची ना, अन्यथा त्याचा आपला जो रेग्युलेटर आहे ना तो खराब होण्याची शक्यता जास्त होती, कारण शॉर्ट होत होते. आपण अशी इझीमध्ये बॅटरी बसवू शकतो. तर याचं अनबॉक्सिंग झालं हे. तर त्याचबरोबर आपण ह्याचं काय करूया की पाण्याचं प्रेशर कसं देतं आहे किंवा काय पद्धतीनं देतं हे आपण थोडंसं आता चेक करूया.